नमस्कार, आपण पाहत आहात YUVASHAKTI NEWS, आवाज आपल्या हक्काचा.
परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये आता बिघाडी झालेली आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षावर आरोप करत आघाडी होणार नसल्याचं जाहीर केलं आणि काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय. नेमकं काय आहे याबाबत?
आघाडी, महाविकास आघाडी बिघाडी त्यांच्या त्यांच्यामुळे झालेले, आमच्यामुळे झालेले नाही. कारण की लोकसभा असेल, विधानसभा असेल, काँग्रेसनं महाविकास आघाडीचंच काम केलं आणि महाविकास आघाडीचं काम करताना काँग्रेसच परळी शहरात बळकट असल्यानं परळी शहराला काँग्रेसचं अध्यक्षपद देणं त्यांना गरजेचं असताना त्यांना त्यांचाच पक्ष वाढवायचा आहे आणि आमचा पक्ष नष्ट करायचा आहे, हा त्यांचा हेतू असल्यानं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
तर म्हणजे सर, अंतर्गत कुरघोडी ही पक्षासाठी आणि म्हणजे पूर्ण तुमचं जे आता कॅम्पेन आहे हे, की तुम्ही जर तुमच्यामध्ये मतांची फूट झाली तर याचा फायदा विरोधकांना होणार नाही.
सर, परळीत जर आता एक दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादी फूट झाल्यामुळे ते आलेत, पण आम्ही चार वर्षापासून हे परळी शहरासाठी लढत आहोत. तेव्हा परळीचे काय गरज आहे ती आम्हालाच माहिती आहे आणि आम्ही त्यासाठी लढलो होतो, आम्ही त्यासाठी जेलमध्ये गेलो होतो, आम्ही त्याच्यासाठी लढा दिलेला आहे. तेव्हा हे आयते येऊन आणि जर हेच म्हणतील की हेच तिकडेही मलाई खाते आणि इकडेही मलाई खायला येत असतील तर त्याला नाही. आणि परळीकर स्वतः त्याला ठरवतील की खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. त्या या माध्यमातून मताची विभागणी काय होणार नाही, पण खरे मतदार, खरे खरा उमेदवार हा निश्चित होईल.
म्हणजे तुम्ही
आपने लोकसभा, विधानसभा दोनों में पूरी ताकत लगा के आपने काम किया. उसके बाद आज जब पोजीशन आपके खुद के लड़ने की आई तो आप आज अकेले हैं, क्या कहेंगे इस बारे में?
अकेले नहीं है, मैं हम अकेले नहीं, हम के हमारे साथ परली का हर वो प्रश्न साथ है जिसके लिए हम लड़े हैं और लोगों को पता है कि लोगों ने जो हमारे को साथ देना है, जिसके उनके हर मुद्दे को हमने गरीबों का हो, बड़ों का हो, भ्रष्टाचार का हो, नगर पालिका के कारोबार का हो, जो भी है वो मसले हमने उठाए हैं. तो वो पूरे वोटर के वो मसले उठाए, हमने हमारे मसले नहीं उठाए और हम इसलिए उनके लिए लड़ रहे थे, इसलिए वो बिल्कुल हमको साथ देंगे और इंशाअल्लाह जीत हमारी होगी.
आपण पूर्ण प्रभागाच्या पूर्ण जागा आणि अध्यक्ष लढवणार आहात.
पूर्ण जागा आणि अध्यक्षपद लढवणार आहोत.
काय का?
उमेदवाराचं अं, नाव तुम्ही जाहीर केलेलं आहे, पक्षाच्या वतीनं तशी घोषणाही झालेली आहे. तर अं, परळीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण असणार आहे?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझी मिसेस आहे मैमुना बेगम, सय्यद मैमुना बेगम हनीफ और बहादूर हे उमेदवाराचं नाव आहे आणि दोन दिवसात तुमच्यासमोर ते उमेदवार पण आपली बाई आपला परिचय देतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.